नमस्कार मित्रांनो, तुमची ओळख सुरक्षित करण्यासाठी तसेच तुमच्या LPG वापरात अडथळा आणणारी गोष्ट होऊ नये तसेच सुलभरित्या तुमच्या खात्यामध्ये सबसिडी जमा व्हावी यासाठी आधार तुमच्या गॅस कनेक्शनला ऑफलाईन पद्धतीने लिंक कसे करावे ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. अजून शासनाने बंधनकारक केले नसून येत्या काळामध्ये बंधनकारक करण्याची गरज भासेल. त्या अगोदर तुमची KYC पूर्ण करून घ्या. हा व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवर प्रथमच आला असेल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला हा Form डाउनलोड करून घ्यायचा आहे. याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करायचा आहे. त्याच्यानंतर हा अशा पद्धतीने Form असणार आहे. इथं I know your customer KYC form हा तुम्हाला HP gas संदर्भाचा KYC करण्याचा Form आहे मित्रांनो. HP gas, फक्त HP gas. त्याच्यानंतर इथं तुमचा फोटो लावायचा आहे. तुम्ही जो काही असेल म्हणजे तुमच्या जे काही तुमचं गॅस कनेक्शन आहे, गॅस कनेक्शन कोणाच्या नावावर आहे त्याचा फोटो इथं येणार आहे. त्यानंतर त्यांचं पूर्ण नाव, मधलं नाव, आडनाव इथं लिहायचं आहे. त्यानंतर तुमचा गॅस कंझ्युमर नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर तुमची जन्मतारीख तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर क्लोज रिलेटिव्हची माहिती तुम्हाला इथं लिहायची आहे, जसं की वडिलांचं नाव, आईचं नाव, कोणाचंही तुम्ही लिहू शकता. त्याच्यानंतर खाली address of LPG connection म्हणजे तुम्ही गॅस कनेक्शनसाठी जो काही पत्ता दिला होता तो पत्ता तुम्हाला इथं लिहायचा आहे. पूर्ण पत्ता जो काही असेल तो पत्ता, जसं की फ्लॅट नंबर असेल किंवा हाऊसिंग बिल्डिंग नंबर असेल, स्ट्रीट नंबर असेल, लँड नंबर असेल, pin code, village, town, district, state, phone number, mobile number आणि ईमेल ID, ही सर्व माहिती तुम्हाला LPG address connection या कॉन्टॅक्टमध्ये तुम्हाला लिहायची आहे. त्याच्यानंतर other relative details. Other relative details म्हणजे काय की तुम्हाला इथं प्रूफ ऑफ आयडेंटिटी जी काही कॅटेगरी आहे म्हणजे तुमच्याकडे जर आधार नंबर असेल प्रूफ ऑफ आयडेंटिटीमध्ये, आता तुम्हाला प्रूफ आयडेंटिटी म्हणजे कोणकोणती डॉक्युमेंट द्यायची, तर हे जर खाली तुम्ही बघितलं तर तुम्हाला इथं दिसेल की प्रूफ ऑफ आयडेंटिटीमध्ये तुम्हाला आधार कार्ड चालू शकतं, पासपोर्ट नंबर चालू शकतो, पॅन कार्ड नंबर चालू शकतो, वोटर ID card number चालू शकतो, ID card issue central स्टेटचं चालू शकतं आणि ड्रायव्हिंग लायसन्स, यापैकी कोणतंही प्रूफ ऑफ आयडेंटिटी म्हणून तुम्ही इथं देऊ शकता. इथं प्रूफ आयडेंटिटी म्हणून जे काही तुम्ही देणार डॉक्युमेंट त्याचा नंबर तुम्हाला टाकायचा आहे, कार्ड नंबर जो काही असेल, आणि रेशन कार्डची डिटेल तुम्हाला इथं टाकायची आहे, जसे की ration card number, state of issue म्हणजेच तुमचं स्टेट कोणत्या ना महाराष्ट्र येणार आहे, म्हणजे कोणत्या राज्यानं तुम्हाला ते जारी केलं किंवा लागू केलं, रेशन कार्डचा नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर डिक्लेरेशन वाचायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुमचं नाव आणि सिग्नेचर तुम्हाला करायचं आहे, इथं तुमची डेट टाकायची आहे. त्यानंतर कंझ्युमर नंबर, अलॉटेड सिग्नेचर, जे काही कंझ्युमर नंबर आहे त्यांची सिग्नेचर, डिस्ट्रीब्युशन म्हणजे जो काही तुम्ही ज्या गॅस कनेक्शन तुम्ही जिथून घेता त्याचा इथं सही आणि शिक्का असणार आहे. त्याच्यानंतर डेट असणार आहे. ॲक्नॉलेजमेंट तुम्हाला ते काय करतील, ही पावती फाडून देतील KYC कशासाठीची, ही पावती तुम्ही जपून ठेवायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला प्रूफ ऑफ ॲड्रेस म्हणून ही कागदपत्र तुम्हाला यापैकी कोणतंही एक द्यायचं आहे आणि प्रूफ ऑफ आयडेंटिटी म्हणून यापैकी कोणतंही एक कागदपत्र या फॉर्मसोबत जोडायचं. आता मित्रांनो, तुम्हाला हा Form कुठे जमा करायचा आहे हा प्रश्न पडला असेल तर हा Form तुम्हाला भरून पूर्ण Form भरायचा आहे. त्याच्यासोबत सांगितलेली जी काही कागदपत्र आहेत की प्रूफ ऑफ ॲड्रेस आणि प्रूफ ऑफ आयडेंटिटी ही जी काही कागदपत्र ही कागदपत्रे त्यासोबत जोडायची आहे आणि जोडून तुम्ही जिथून तुमचं कन्झ्युमर ऑफिस आहे म्हणजेच याचं हे जे KYC किंवा तुम्हाला गॅस कनेक्शन जिथून मिळतं तिथं तुम्हाला जमा करायचं आहे. जे तुमचं गॅस कनेक्शन जिथून तुम्ही घेता किंवा गॅस कनेक्शन आहे त्या ऑफिसमध्ये तुम्हाला ही सर्व कागदपत्रे आणि अर्ज जमा करून घ्यायचा आहे आणि त्यांच्याकडून ही जी खाली पावती दिलेली आहे ॲक्नॉलेजमेंट, ही पावती त्यांच्याकडून घ्यायची आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं हा Form मित्रांनो भरून तुम्हाला तुमच्या गॅस कनेक्शन ऑफिसमध्ये द्यायचा आहे. निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.